नमस्कार मंडळी, आपलं गाव आपली माणसं या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. चला तर मग आज आपण निघालोय आपला सर्वांचा लाडका सप्तहिंदकेसरी मोठा लक्ष याला भेटायला वाटेगावला.
कराडला जरा काम होतं ना. नाही, परत रिटर्न जायचं म्हटलं तुम्हाला विचारा कुठे रस्त्यांमध्ये आधी काय पडत येता जाता. ते आहे ते नियोजन म्हटलं असं करून बघूया. तिकडे आता निवांत बोलणार असं धावपळी करून फायदा.
वाटेगाव बघितलं तर तसं साताऱ्यापासून लांबच होतं. प्रवासात सोबत साहित्य आणि शेती क्षेत्रातील जाणकार व्यक्ती सोबत असल्यामुळं एवढा लांबचा प्रवास हा कंटाळवाणा वाटला नाही. वाटेगावला जाताना हायवेवरून कासेगाव मार्गे जावं लागतं. आम्ही कासेगावच्या कच्च्या रस्त्याने गेलो. पूर्ण माहिती नव्हती, तिथे एक दोन जणांना विचारलं, त्यांनी सांगितलं. नवीन माणसाला तसा रस्ता अवघडच होता पहिल्यांदा जाणाऱ्या लोकांना, पण तिथली लोकं माहिती विचारल्यानंतर पूर्ण व्यवस्थित माहिती देत होते. ती एक चांगली गोष्ट होती. जाताना श्री साई दर्शन या वस्त्रभंडारामधून लक्षाला साजेशी अशी सन्मान करण्यासाठी शाल घेतली. तिथून तसंच पुढं मग रस्ता विचारत विचारत वाटेगावमध्ये गेलो. रस्त्याचं काम चालल्यामुळं थोडा रस्ता खराब होता, पण माणसं मात्र चांगली होती. मध्येच थांबून एका काकांना विचारलं, लक्षाचं मोठ्या लक्षाचा गोटा कुठं आहे, तर त्यांनी पूर्ण डिटेल्समध्ये सर्व माहिती सांगितली. कुठल्या मंदिराजवळ थांबायचं, तिथून कुठं वळायचं, ही अशी. राहुलभाई येणार म्हणून त्यांच्या स्वागतासाठी बॅनर लावलेलेच होते, त्याच्यामुळे रस्ता मिळण्याचा मार्ग जास्त सोपा झाला. तरी पण शंका नको म्हणून पुढे एका काकांना विचारलं, त्यांनी यमाई मंदिरापासून सरळ जाऊन उजव्या बाजूला वळा असं सांगितलं. तिथून आम्ही बोलत बोलत मध्ये मध्ये गाडीत चालू असणारी बैलगाडा शर्यत बघत बघत तसंच पुढं निघून गेलो. पुढं गेल्यानंतर पुन्हा चर्चा चालू लक्षाच्या कारकिर्दीची. गाडीत असणाऱ्या बऱ्यापैकी सगळ्यांनीच लक्षाला बघितलं होतं, त्याच्यामुळे त्यावेळेचा लक्षा आणि आत्ता रील्समध्ये दिसणारा लक्षा हे बघणं सगळ्यांसाठीच नवीन आणि वेगळं होतं. गावापासून वस्ती लांब असल्यामुळं तिथं पण पुन्हा विचारत गेलो. अगदी लहान मुलालासुद्धा लक्षा कुठं आहे हे माहीत होतं. जिकडे लक्षाचा फार्म हाऊस आहे तो रस्ता शेतीचा असल्यामुळं थोडासा अवघडच होता. तरी पण विचारत विचारत तिथं जायचं आहे म्हटल्यानंतर आम्ही तिथपर्यंत गेलोच. पुढे शेतीची कामं चालू होती लोकांची.
फार्म हाऊसचा पत्ता कळावा म्हणून असे ठिकठिकाणी मार्गदर्शक बॅनर लावले होते. मार्गदर्शक दिल्याप्रमाणे आम्ही तसेच पुढे चालू लागलो. मोठ्या लक्षाच्या फार्म हाऊसकडे जाताना जो रस्ता आहे ना, तो अरुंद आहे, पण त्याच्या दोन्ही बाजूला ऊसाची शेती आहे. फार्म हाऊसकडे जाताना मध्ये मध्येच मैदान बघत होतो. 2-3 मैदान चालू होते, गट चालू होते प्रत्येक मैदानाचे. मध्येच पुन्हा विषय लक्षावर यायचा. लक्ष कसा दिसत असेल, कसा असेल यावर अंदाज बांधला जायचा. प्रत्येकजण अंदाज लावत होता गाडीत असणाऱ्यातले. पण आम्ही जेवढे लोक होतो तेवढे बोलणारे सगळे लक्षाबद्दल सकारात्मक बोलत होतो. कारण 2-3 वर्षापूर्वी पण लक्षाचा एक व्हिडिओ व्हायरल झाला होता. त्यात पण लक्षाची तब्येत खालावलेली होती. पण त्यातून पण भाऊंच्या फॅमिलीच्या प्रयत्नांमुळे लक्षाने स्वतःच्या जिद्दीच्या जोरावर पुन्हा आहे तसा उभा राहिला होता आणि याही वेळी तो नक्कीच उभा राहील. आपल्या सर्वांच्या प्रार्थना, भाऊंचे प्रयत्न, त्यांच्या कुटुंबाचे प्रयत्न यांच्यामुळे लक्ष पुन्हा आहे असा उभा राहील. आणि मुळात लक्ष हा संघर्ष योद्धाच आहे. संघर्ष काही त्याच्यासाठी नवीन नाही, मग तो मैदानातील असो किंवा मैदानाच्या बाहेरचा. गप्पांच्या ओघात कधी लक्षाच्या गोठ्याजवळ येऊन पोचलं कळलं पण नाही. गाडीत जशी लक्षाच्या फार्म हाऊसकडे जात होती तस तशी उत्सुकता वाढत होती. आम्ही सकाळी लवकर निघालो होतो, गर्दी कमी असेल म्हणून, पण आमच्याही अगोदर खूप गर्दी तिथं होती. लक्ष नजरेस पडला. लक्षाला बघून समाधान वाटलं. हाच तो संघर्ष योद्धा, सगळ्या संघर्षावर मात करून जिद्दीने उभं राहणारा सप्तहिंदकेसरी मोठा लक्ष. लहानपण आणि म्हातारपण काही वेगळं नसतं असं म्हणतात. एका लहान मुलासारखं तो येणाऱ्या प्रत्येकाकडून स्वतःचे लाड करून घेत होता. आम्ही तिथं गेलो त्यावेळी पालघर जिल्ह्यातील पोलीस खात्यातील उच्च पदाधिकारी आले होते. त्यांनी त्याच्याबद्दल मनोगत व्यक्त केलं.
हा विषय नाही, परंतु आम्ही शेतकरी आहोत. आमच्याकडे पण जनावर आहेत. जे आमच्याकडे जी चालतात मुख्यतः ती डांगी आणि देवणी जातीची बैलं असतात आमच्या शेतीच्या कामासाठी. परंतु असंच आपल्या यूट्यूबमधनं असं पाहता पाहता लक्षाची पहिली व्हिडिओ पाहिली आणि नंतर मग हा शर्यतीचा छंद लागला. तेव्हापासून लक्षाला पाहण्याची एक खूप अशी इच्छा होती, परंतु आम्ही आता तिघेजण आलो, आम्ही तिघेजण पोलीस खात्यात आहोत. तर आमच्या ड्युटीमुळे किंवा आमच्या सगळ्या दैनंदिन कर्तव्यातून आम्हाला टाईम मिळत नव्हता. पण आज लक्षाची व्हिडिओ पाहिली जी sandy yadav यांनी पाठवली. म्हटलं आता लक्षाची भेट घ्यावीच लागेल, कारण की त्याच्या ते वृद्धकाळातून तो आता आपल्या परतीच्या मार्गावर आपला निरोप घेण्यासाठी तो पुढे पाऊल टाकतोय. तर अशा या देवनंदीची दर्शनाची आस होती ती आज पूर्ण झाली आणि खूप खूप धन्य झालो या लक्षाला बघून.
लक्षाने पण ते खाली बसताच त्यांच्या मांडीवर डोकं टेकून त्यांनी दिलेल्या भेटीबद्दल कृतज्ञता व्यक्त केली.
हा दिसलं.
हो हो परवा दिवशी 3 तारखेला गुणगौरव
हॅलो, फोन कट करू नको. मंदिर दाखव, मंदिर.
तो सुद्धा मी लाईव्ह.
कॅमेरा म्हणून सरळ धरा,
हा कॅमेरा सरळ धर, मंदिर दिसू देत, मंदिर.
आडवा नका.
कॅमेरा, मंदिर, मंदिर दाखव. हा हा, अजून क्लिअर दाखव.
आडवा जरा घे.
हा हा, क्लिअर दाखव, मंदिर क्लिअर दाखव.
तुम्ही.
हा दिसलं. एका जागेवर कॅमेरा, एका जागेवरच ठेव.
या व्हिडिओमध्ये दोन गोष्टी बघायला मिळाल्या. एक दादा होते, त्यांची त्यांच्या केदारनाथला असलेल्या मित्राला व्हिडिओ कॉल करून लक्षाला केदारनाथचं दर्शन घडवायचं होतं, तर तिथल्या मित्राला त्यांच्यासाठी देव असणाऱ्या मोठ्या लक्षाचं दर्शन घडवायचं होतं. तर दुसरीकडे वर्दीतील हळवा माणूस बघायला मिळाला. लक्षाच्या मानेला हारांचं ओझं होऊ नये म्हणून स्वतः पुढाकार घेऊन त्याच्या गळ्यातील हार बाजूला केले. नुकताच मोठ्या लक्षाला अखिल भारतीय बैलगाडा संघटना maharashtra राज्य यांच्याकडून जीवनगौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. लक्षाची भेट झाल्यावर तिथून जवळच असणाऱ्या सर्जाच्या समाधीस्थळाचे दर्शन घेतले. अगदी कमी वयात स्वतःचं स्वतःच्या मालकाचं नाव मोठं करणारा सर्जा. मोठ्या लक्षाने असे असंख्य सन्मान मिळवले आहेत, चषके, ढाली, गदा या सर्व. पण त्याचा खरा सन्मान आहे त्याचा चाहता वर्ग, म्हणजेच तुम्ही आम्ही. त्याच्यासाठी, त्याला भेटण्यासाठी एवढ्या लांबून त्याच्यापर्यंत पोहोचणारा चाहता वर्ग. हीच खरी आहे मोठ्या लक्षाची संपत्ती.